आलो आपण काचनगाव या गावी. अं, तर आपण भाऊंच्या शेतामध्ये आलो, तर यांच्या आपण थोडक्यात मनोगत घेऊया. भाऊ, आपले थोडक्यात परिचय द्या.
आमचं माझं मंगेश श्रीरामजी खोडे, राहणार काचनगाव, पोस्ट आर्वी, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
हा. Mobile number?
Mobile number शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव एकोणनव्वद डबल झिरो.
हजार सात ह्या वाहनाची किती बॅगेची लागवड केली आहे?
एक बॅगेची.
एक बॅगी लागवड. आणि हे इतर जे व्हेरायटी आहे, ह्या व्हेरायटीच्या बॅगेची किती बॅगची लागवड केली आहे?
हो. तीन बॅगा.
तीन बॅग.
हो.
आपल्या च्या तुलनेत कसं वाटलं तुम्हाला?
म्हणजे स सात हजार स हे सोयाबीन म्हणजे चांगलं दाणाही चांगला आहे आणि झाडे बी चांगलं.
दाखवा भाऊ, दाना दाखवा.
दाणा एक नंबर आहे आणि ठोकर दाणा आहे.
हा, आणि ते इतर व्हेरायटीच्या
इतर व्हेरायटी माझी समजा ती नाही पिकली आणि दाणा आहे असा म्हणजे बारीक पोटलोट दाणा आहे आणि बारीक दाणा आहे.
दाना दाखवा. हां, पूर्ण बारीक आहे.
काम हो, आम्हाला थोडंसं म्हणजे हेच वाटू राहिलं.
हो का?
हो.
तर शेतकरी बंधूंना तुम्ही पाहू शकता, आपलं सात हजार सात हे वाण पूर्ण आज पूर्ण परिपक्व झालं आहे.
हो.
याचा कालावधी पण झालेला आहे.
हो.
हे आजच्या घडीला कापणीला आलेला आहे.
हो हो.
तर हे शेंगाला पण चांगला आहे आणि दाना पण चांगला ठोकळा आहे, दाना पण चांगला भरलेला आहे.
हो सु हो.
आज पूर्ण परिपक्व आहे हा प्लॉट.
हो हो.
आणि हे जे इतर वाहन आहे इतर कंपनीचं, हे तुम्ही पाहू शकता, आज पण याचा पाला पण गळला नाही, रस रस शोषक किडीनं पूर्ण ग्रस्त झालेला आहे.
हो. हो हो. पाला नाही नाही नाही. हो. हो हो.
तर हे भरण पण चांगली झालेली नाही, याची पूर्ण बारीक दाना आहे.
नाही नाही, काही बारीक बारीक दाणा आहे.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकाल दादा?
आता आम्ही याच्या समोर नंतर आता समोरच्या याच्यामध्ये आम्ही हेच सांगू शकतो का आम्हाला हे स सत्तर झिरो सात आम्हाला हेच सोयाबीन सरसं वाटलं बा, आम्ही पुढल्या वर्षी हे सोयाबीन लावू बा, लागवड करू बा या सोयाबीनची, असं आमचं हे आहे.
हां, तर तुम्हाला किती उत्पादन अपेक्षित आहे ह्या आपल्या सात हजार सात एका थैलीला?
तरी एकरी सहा पोती सात पोती व्हायला पाहिजे बा आता. धन्यवाद.
धन्यवाद शेतकरी बंधूंनो.